नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी सचिन मिंडे आपल्या कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या पिकांविषयी माहिती बघितली. या चॅनलवरती आपण मी तुम्हाला ज्या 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 पिकांची माहिती देतोय ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. याचा आपल्या शेतकरी बंधूंना नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, असंच एक तेलबियामधलं एक पीक आहे भुईमुग. या भुईमुग या पिकाविषयी आज आपण माहिती घेणार आहे. तर यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा.
तर चला मित्रांनो, बघूया उन्हाळी हंगामातील अधिक उत्पादन देणारे जे भुईमुग पीक आहे याचे लागवड तंत्रज्ञान किंवा पेरणी कशा पद्धतीने केली गेली पाहिजे. तर सुरुवातीला महत्त्वाचा मुद्दा येतो पेरणीचा कालावधी किंवा पेरणी कधी केली गेली पाहिजे. तर शेतकरी बंधूंना आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत जर पेरणी केली किंवा लागवड केली उन्हाळी भुईमुगाची तर आपल्याला उत्पादन चांगल्या पद्धतीचं, चांगल्या क्वालिटीचं उत्पादन आणि जास्तीचं उत्पादन मिळतं. म्हणून पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपण याची पेरणी किंवा लागवड केली गेली पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो हवामान. तर शेतकरी बंधूंनो, पेरणीच्या वेळी रात्रीचं जे किमान तापमान आहे ते अठरा अंश सेल्सिअसपर्यंत त्याच्यापेक्षा जास्त असावं किंवा फुलोरा अवस्थेमध्ये या पिकाला दिवसाचं तापमान चोवीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस किंवा अंश सेल्सिअसपर्यंत लागतं. किंवा जे फुलधारणा आहे त्या फुलधारणेवरती जर जास्त तापमान जर झालं तर त्याचा विपरीत परिणाम होतो आणि उशिरा जर पेरणी केली तर त्याच्यामध्ये फुलोऱ्याच्या कालावधीमध्ये तापमान वाढलेलं असतं आणि त्याच्यामुळे काय होतं की जे उत्पादन आहे त्या उत्पादनामध्ये घट निर्माण होते. म्हणून योग्य हवामान भेटेल म्हणून पेरणी पेरणीचा जो कालावधी तो पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपण पेरणी केली गेली पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे जमीन आणि त्या जमिनीची मशागत. तर शेतकरी बंधूंनो, या उन्हाळी भुईमुगाच्या लागवडीसाठी किंवा पेरणीसाठी मध्यम प्रकारची भुसभुशीत चुना, सेंद्रिय पदार्थ यांचं योग्य प्रमाण किंवा चांगलं प्रमाण असेल, पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन आहे ती जमीन योग्य समजली जाते. जमीन तयार करताना जमिनीची खोल नांगरणी करावी. त्याचबरोबर जे पीक आहे ते पीक प परिपक्वतेनंतर झाडे उपटताना आता वखरताना काढताना आऱ्या तुटून शेंगा जमिनीत राहतात, परिणामी उत्पादनात घट होते. म्हणून जास्त खोलवर लागत असतात जर जास्त खोल नांगरट केली, म्हणून जास्त खोल नांगरट करणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणून मापामध्येच त्याची नांगरणी करावी. नांगरणीनंतर एक उभी आडवी वखरणी करून पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. शेवटच्या वखरणी किंवा रोटावेटर मारून मारण्याच्या अगोदर आपण जमिनीमध्ये जर चांगलं कुजलेलं शेणखत प्रति एकर दोन टन याप्रमाणे जर शेणखत किंवा पंधरा वीस गाड्या जर बैलगाड्या शेणखत जर टाकलं तर त्याचा चांगला परिणाम आपल्याला उत्पादनावरती दिसून येतो. आता त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो तो बियाणांचं प्रमाण. तर बियाणांचं प्रमाण दोन तीन प्रकारे असतं. जातनी तसेच दाण्यांच्या आकारमानानुसार बियाणांचं प्रमाण ठरतं. कमी आकाराचे दाणे असतील तर जाती कमी आकारात जर दाणे असतील तर या जातींसाठी एकरी चाळीस किलो बियाणं पुरेसं होतं. त्याचबरोबर मध्यम आकाराच्या बियाणांसाठी एकरी पन्नास किलो आणि मोठाले जाड टपोरे दाणे असतील तर त्याच्यासाठी एकरी साठ किलो बियाणं वापरण्याची शिफारस वेगवेगळ्या यांनी केलेली आहे. तर त्याच्यानुसार चाळीस ते साठ किलो दरम्यान आपण बियाणांचं प्रमाण एका एकरासाठी वापरू शकतो. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो सिंचन व्यवस्थापन. आता जातीनुसार भुईमुगाचा कालावधी साधारणतः नव्वद ते एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसापर्यंतचा असू शकतो. उन्हाळी भुईमुगाच्या ओलीत व्यवस्थापनासाठी तुषार सिंचन पद्धती म्हणजे ज्याला आपण स्प्रिंकलर सिस्टीम म्हणतो, ह्या जी ह्या जर पद्धतीचा जर वापर केला तो तो अतिशय फायद्याचा ठरतो. त्याच्यासाठी जमिनी पेरणीपूर्वी जमीन ओलीत करून घ्यावी, म्हणजे ओली करून घ्यावी, भिजवून घ्यावी. त्यानंतर वापस आल्यानंतर किंवा जमिनीचा वरचा पापुद्रा थोडासा सुकल्यानंतर लगेच पेरणी करावी आणि पेरणीनंतर चार पाच दिवसांनी थोडंसं हलकंसं पाणी द्यावं आणि उगवून झाल्यानंतर उगवून झाल्यानंतर जमिनीला थोडंसं हलकंसं पाणी देत जावं. यानंतर पीक फुलोरा अवस्थेत येईपर्यंत पाण्याचा थोडासा ताण द्यावा. या दरम्यान जमिनीला भेगा पडल्या नाहीत याची पण काळजी घेतली गेली पाहिजे. एवढा पण ताण द्यायचा नाही की जमिनीला भेगा पडते, म्हणजे वापशावरती आल्यानंतर त्याला पाणी दिलं गेलं पाहिजे. पण फुलोऱ्याची जी अवस्था आहे त्याच्यामध्ये थोडासा जर ताण जर बसला तर फुलं जास्त येतात, आऱ्या जास्त लागतात, तर असा फायदा याच्यापासून होतो. पाण्याच्या पाण्याचं जे प्रमाण आहे ते जमिनीचा प्रकार किंवा आपली जी जमीन कशा पद्धतीची आहे याच्यानुसार आपण ठरवलं गेलं पाहिजे. एप्रिल मे महिन्यात जे गव्हाचा गवंडा आहे किंवा बारीक काडे पिकाच्या ओळीमध्ये किंवा जागेमध्ये सुद्धा आपण पसरून देऊ शकता. हे सुद्धा एक आपल्याला या ठिकाणी वापरता येऊ शकतं. म्हणजे जो जमी गव्हाचा भुसा आहे तो दोन्ही ओळ्यांमध्ये टाकू शकता पाणी बचतीसाठी. तशा पद्धतीनं सिंचन व्यवस्थापन किंवा पाणी व्यवस्थापन हे करू शकता. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो तर तो खत व्यवस्थापनाचा. तर शेतकरी बंधूंनो, पेरणीवेळी प्रति एकरी युरिया पंचवीस किलो शे अधिक त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट एकशे पंचवीस किलो अधिक एम ओ पी म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश पस्तीस किलो अधिक त्याच्यामध्ये जिप्सम एकशे पन्नास ते दोनशे किलो. आता मी या ठिकाणी जिप्सम या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर भुईमुग पिकामध्ये जिप्सम हे अतिशय महत्त्वाचं आहे. पेरणीच्या वेळी चार ते पाच किलो झिंक सल्फेट तसंच ब बोरॉस किंवा बोरॅक्स किंवा बोरॉन दोन किलो प्रति एकरी द्यावे. आणि पीक आऱ्या पिकाला ज्या आऱ्या आहेत त्या आऱ्या लागण्याची जी अवस्था असते म्हणजे आऱ्या जमिनीमध्ये घुसण्याची किंवा आऱ्या लागण्याची अवस्था आहे त्यावेळेस पुन्हा एकशे पन्नास ते दोनशे किलो प्रति एकर याप्रमाणे जिप्सम दिलं गेलं पाहिजे. जिप्समच्या वापरामुळे काय होतं की जे शेंगा आहे ते शेंगा चांगला पोसल्या जातं, दाणा भरला जातो आणि त्याच्यामुळं जे शेंगा आहे ते शेंगा लूज राहत नाही आणि त्याच्यामुळे दाणा भरल्यामुळे काय होतं उत्पादनामध्ये वाढ होते. तर अशा पद्धतीने हे खत व्यवस्थापन आपण करून बेसल डोसमध्ये आणि नंतर जिप्सम एकशे पन्नास ते दोनशे किलो प्रति एकर याप्रमाणे दिले गेलं पाहिजे आऱ्या लागण्याच्या वेळेस आणि सुरुवातीचा बेसल डोस. आता त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो तो आंतरमशागत. तर शेतकरी बंधूंनो, पेरणीपासून साधारणतः दहा ते बारा दिवसांनी जर गवत असेल तर त्या पद्धतीनं आपण काय केलं गेलं पाहिजे, खुरपणी केली पाहिजे किंवा जर पेरणीपासून एक सहा आठवड्यापर्यंत एक दोन खुरपण्या झाल्या पाहिजे, पण सहा आठवड्यानंतर आऱ्या सुटण्याची जी अवस्था असते त्यावेळेस खुरपणी नको किंवा त्याच्यानंतर खुरपणी नको. हे आंतरमशागती नॉ नॉर्मल पद्धतीने केल्या तरी चालतील किंवा जर हे नसेल, तण कमी असेल किंवा तणनाशकाचा जर वापर असेल वापर करायचा असेल तर आपण तशा पद्धतीनं करू शकता. तर तणनाशकामध्ये पे पेंडिमिथॅलिन सात मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे जर फवारणी केली तर त्या पद्धतीनं काय करता येतं, आपल्याला तणांचा बंदोबस्त करता येतो. तर त्या त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो जाती कुठल्या निवडाव्या. प्रामुख्याने पसऱ्या, निमपसऱ्या, उपट्या अशा दोन तीन प्रकारे भुईमुगाची लागवड करता येते, म्हणजे त्याचे प्रकार आहेत. तर त्याच्यामध्ये एस बी अकरा, टी ए टी ए जी चोवीस, फुले उन्नती, टी जी सव्वीस, जे एल चोवीस, म्हणजे त्याला आपण फुले प्रगती म्हणतो, जे एल चोवीस याला फुले प्रगती म्हणतो, ही सगळ्यांना माहिती. ह्या जाती निवडल्या तरी चालतं. त्याच्यानंतर टी पी जी एक्केचाळीस ही मोठ्या दाण्याची जाती पश्चिम महाराष्ट्र किंवा जळगाव, धुळे, अकोला या जिल्ह्यांसाठी त्याची शिफारस केलेली आहे. त्याच्यानंतर जे एल दोनशे वीस फुले व्यास म्हणून ही प्रसिद्ध जाते. त्याच्यानंतर जे एल पाचशे एक, त्याच्यानंतर जे एल सातशे शहात्तर फुले भारती, ह्या ज्या जाती ह्या जातीसुद्धा आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर अलीकडील ब बऱ्याच शेतकऱ्यांच्या पसंतीस पडलेलं वाण म्हणजे वेस्टर्न पंचावन्न, वेस्टर्न फिफ्टी फाईव्ह, वेस्टर्न पंचावन्न म्हणून जाते. ही जात चांगली उत्पादन देणारी, तर या जातीचासुद्धा आपण पेरणीसाठी वापर करू शकता. त्याच्यानंतर पेरणी करत असताना बीज प्रक्रिया केली गेली पाहिजे. तर बीज प्रति किलो बियाणास काय चोळलं पाहिजे किंवा पेरणीपूर्वी अर्धा तास आधी काय करायचं आहे, थायरम पाच ग्रॅम किंवा कार्बेन्डाझिम दोन ग्रॅम हे काय करायचं आहे, थायरम शक्यतो थायरम वापरा, थायरम पाच ग्रॅम प्रति किलो या प्रमाणे आपण काय करू शकतो, तर एक किलो बियाणासाठी थायरम पाच ग्रॅम हे चोळायचे. त्याच्यानंतर ब काही बायोलॉजिकल किंवा जीवाणू संवर्धक बीज प्रक्रिया केली जाते, मग त्याच्यामध्ये रायझोबियम कल्चर आहे हे सुद्धा केलं जातं पाच मिली प्रति एक किलोसाठी, किंवा जर भुकटी प्रमाणात भुकटीमध्ये जर असेल रायझोबियम कल्चर तर पंचवीस ग्रॅम एक किलो बियाणासाठी चोळून त्याची काय करावी, बीज प्रक्रिया करावी. किंवा बरेच शेतकरी बांधव स्फुरद विरघळणारे जीवाणू जे पी एस बी आहे ते लिक्विडमध्ये जर असेल तर पाच मिली एक लिटर एक किलो बियाणासाठी आणि पी एस बीच भुकटी स्वरूपात असेल तर पंचवीस ग्रॅम, अशा पद्धतीनं आपण हे काय केलं गेलं पाहिजे, बीज प्रक्रिया ते बीज प्रक्रिया केली गेली पाहिजे. फक्त बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया झाल्यानंतर जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करावी, म्हणजे बुरशीनाशकाची आदल्या दिवशी बीज प्रक्रिया करून ठेवावी आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जीवाणू संवर्धकाची जी बीज प्रक्रिया आहे ती केली गेली पाहिजे. जर दोन्ही केलं तर आपल्याला त्याचा चांगला फायदा मिळतो आणि आपलं जे उत्पादन आहे त्या उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होते आणि जे भुईमुगाची उगम क्षमता असेल त्याच्यानंतर त्याच्यावरती जमिनीतून येणाऱ्या ज्या बुरशी असतील त्या बुरशींचा मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक होतो, तर हा अटॅक होणार नाही आणि आपलं पीक चांगलं येऊ शकतं. तशा पद्धतीनं या पद्धतीने जर पेरणी केली तर नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांना सगळ्यांना फायदा होऊ शकतो मित्रांनो.
तर मित्रांनो, या माहितीचा आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच फायदा होईल. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल, हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करा. आपल्या नातेवाईकांना, शेतकरी बांधवांना, जे भुईमुग उत्पादक शेतकरी त्यांच्यापर्यंत ही माहिती फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून पोहोचवा. काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि त्या शंकांचं मी नक्कीच निरसन करण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. हा चॅनल अजून आपण सबस्क्राईब केला नसेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन हे बटन दाबा, जेणेकरून मला अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मला आपल्यापर्यंत पोहोचवण्यास मदत होईल. मी आपली रजा घेतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.